प्रेक्षक आला नाही पाहिजे, कारण निकाल रेषेवरती बैलाचा पाय दिसला पाहिजे. या प्रेक्षक मागे घ्या पुढे.
सेमी फायनल या मैदानातला 3 सुटला आणि 3 मध्ये लढत फायनलला पात्र.
एकला पडले का दोन ला वाई, तीन ला अडवली कल्याण आणि चार ला सिरसवडी. आड्याल घरचा साज पळतोय, पड्याल मथुर पळतोय, दोघात लढत चालवली.
रायफल राजा किंगले सुंदर गाडी पथे,
सुंदराची गाडी पते, रायफल आणि राजाची गाडी, मथुर आणि राजाची गाडी.
निर्विवाद वर्चस्व पटकवलं. लढत नाही झाली, शेवटच्या क्षणाला निर्विवाद वर्चस्व पटकवलं. खऱ्या अर्थाने मालकाला गिफ्ट दिलं. मालकाला बरे झालं, बैलाचा पळ बघायला गावला नव्हता. मालकाला आज या ठिकाणी बैलाकडं खरोखर हे गिफ्ट आहे. बऱ्याच दिवसानं या ठिकाणी मालकाला आपल्या काळजाचा पळ या ठिकाणी पाहायला मिळाला.
तुम्हाला समालोचन 500 500 हरिओम.